ठाणे महानगरपालिकेच्या वृक्ष प्राधिकरण आणि उद्यान विभागाच्या गलथान कारभारामुळे शहरातील नागरिकांची सुरक्षा धोक्यात आली आहे. ठाणे शहरात झालेल्या पावसाच्या पहिल्याच तडाख्यानं अनेक झाडं उन्मळून पडली, ज्यामुळे अपघात आणि गाड्यांचं नुकसान झालंय. गेल्या आठवड्यात गावणबाग इथे फुटबॉल खेळत असताना क्रीडापटूंना अपघात झाल्याची बातमी प्रताप सरनाईक यांना मीरा भाईंदरमधील कार्यक्रमादरम्यान रात्री 10 वाजता मिळाली. त्यानंतर ते तातडीनं बेथनी हॉस्पिटलकडे जात असताना डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहासमोरील रस्त्यावर त्यांनी 8 ते 9 मोठी झाडं कोसळलेली पाहिली. अशा प्रकारच्या घटनांमध्ये अपघात टाळले असले तरी नागरिकांच्या सुरक्षेसाठी हा गंभीर प्रश्न आहे. सरनाईक यांच्या मतदारसंघामध्ये ठाणे महानगरपालिकेबरोबरच मीरा भाईंदर महानगरपालिकेचाही भाग देखील येतो. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात झाडांच्या फांद्यांची छाटणी व्यवस्थितपणे केल्यामुळे झाडं उन्मळून पडण्याच्या घटना कमी प्रमाणात आढळतात. परंतु ठाणे महापालिकेच्या वृक्ष प्राधिकरण आणि उद्यान विभागातील अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे ठाणे शहरात झाडं उन्मळून पडण्याच्या घटना वाढल्या आहेत. प्रताप सरनाईक यांनी ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांना पत्र लिहून या विषयावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. सरनाईकांनी नमूद केलंय की पुढील 3 महिन्यात पावसाची शक्यता असल्यानं झाडाच्या फांद्यांची छाटणी योग्य प्रकारे करण्यात यावी, तसंच नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी. ठाणे शहरातील नागरिकांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी पालिकेनं तात्काळ पावलं उचलावीत, अशी प्रताप सरनाईक यांची मागणी आहे.